माहेश्वरी भवन नाशिक रोड येथे दिनांक एकोणावीस, वीस, एकवीस सप्टेंबर हे तीन दिवस फनफेअर संपन्न होत आहे. महिला सक्षमीकरण करणे हा या मंडळाचा मुख्य हेतू असून महिलांचे उद्योग वाढवणे यासाठी विशेष प्रयत्न आहेत. आज या ठिकाणी ऐंशी स्टॉल उपलब्ध करण्यात आले आहे. या फनफेअरचे उद्घाटन माननीय श्री निर्मलजी भंडारी ज्वेलर्स, अशोक तापडिया, राधेश्याम बुब, संजय कलंत्री, पुष्पक कलंत्री, रामानुज कासाट, अनिल मालपाणी, रवी बुब, रामेश्वर जाजू, सौ योगिता मकर, सुहासिनी घोडके या मान्यवरांच्या शुभहस्ते उद्घाटन करण्यात आले. या फोरमचे मुख्य आकर्षण विकास मंदिर या दिव्यांग शाळेतील विशेष बालकांनी तयार केलेल्या कलाकृतीकरिता विनामूल्य स्टॉल देण्याचे कार्य या महिला मंडळांनी केलं आहे. डॉक्टर सौ सुहासिनी घोडके यांनी नाशिक रोडकरांना आवाहन केले आहे की पी सोळा या दिव्यांगांच्या स्टॉलला भेट देऊन त्यांना सहकार्य करावे. या मंडळाच्या अध्यक्षा सौ शशिकला बुब, सौ मीनल बियानी, सौ आशा जाजू, सौ रंजना बुब, पूनम कलंत्री, नेहा जबर, सुनंदा मालपाणी, निकिता सोमानी, पूजा राठी, प्रियंका मालानी, सारिका करवा यांनी विशेष मेहनत घेतली आहे. या महिला मंडळाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
नमस्ते, मी डॉक्टर सुहासिनी देवदत्त घोडके. आज या ठिकाणी एक सुंदरसं फ फनफेअर आपल्या माहेश्वरी महिला आणि बहुमंडळ यांच्या हस्ते आज या ठिकाणी सुंदरसं याचं उद्घाटन झालेलं आहे. आणि आज या ठिकाणी जवळजवळ मला वाटतं ऐंशी स्टॉल्स त्यांनी लावलेले आहेत. हा जो यांचा ह्या हा महिला हे महिला मंडळ आणि माझा जवळजवळ चाळीस वर्षाचा संबंध आहे. आनंद होतो की प्रत्येक वेळेस गेल्या पंधरा वर्षापासून तर ते कंटिन्यू करत आहेत, फनफेअर करत आहे आणि सगळ्या महिलांना त्या उत्स्फूर्त त्यांनी प्रतिसाद त्यांना मिळत असल्यामुळे आज या ठिकाणी त्यांनी त्यातमध्ये ते आमच्या दिव्यांग मुलांचा स्टॉलही ते ठेवतात आणि तोही विनामूल्य. मला आनंद वाटतो की ह्या मुलांनी केलेल्या वस्तू समाजाला समजावं की ही मुलंही काही करू शकतात. तर त्या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी हा जे स्टॉल लागला आहे त्यामध्ये आमचा विकास मंदिर या दिव्यांग मुलांचाही स्टॉल आहे. मी आपल्या सगळ्यांना आवाहन करणार आहे, जरूर जरूर तीन दिवस हे स्टॉल चालू आहेत, तर आपण जरूर या आमच्या स्टॉलला हे करा, भेट. त्याचप्रमाणे या सगळ्या महिलांचा उत्साह तुम्ही वाढवा आणि त्यांच्या या पुढील संकल्प असतील त्यांच्या सगळ्या कार्यात माझ्या शुभेच्छा या सगळ्यांना देते.
माहेश्वरी जैन बहुमंडळ यांचा जो आज उपक्रम आहे, मेगा फन फेअर आहे, हा भरपूर वर्षापासून सक्सेसफुल इव्हेंट हे करत असतात. त्याच्यात सगळ्या महिला सहभाग घेऊन त्यांना उपजीविकेचं साधन म्हणून त्यांना भरपूर मदत होते आणि त्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यात त्या माहेश्वरी महिला मंडळ त्यांना साथ देतात. त्यातच भंडारी ज्वेलर्स नेहमी त्यांना भरघोस मदत करत असतो. प्रत्येक नेहमी त्यांचे स्टॉल पण इथे असतात आणि आम्ही भंडारी ज्वेलर्सनी पाचशे नव्याण्णव रुपये पर ग्राम मजुरीची ऑफरसुद्धा यावेळेस आणलेली आहे. त्याचाही सगळ्यांनी भंडारी ज्वेलर्सचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
माहेश्वरी महिला आणि माहेश्वरी बहुमंडळ NASIK ROAD यांनी तीन दिवसाचा फन फेअरचा प्रोग्राम ठेवलेला आहे. मी माहेश्वरी बहुमंडळाचे अध्यक्ष मिनल बियाणी याबद्दल बोलू इच्छिते. हा महिला सक्षमीकरणासाठी मुख्य हेतू ठेवलेला असतो. याच्यात जवळपास सर्वच महिलांनी स्टॉल ठेवलेले असतात आणि दिवस तीन दिवस भरघोस प्रतिसाद आम्हाला सर्वांकडून मिळतो. तसेच थोडं सामाजिक का कार्य पण याबरोबर केलेलं जात असतं. यावेळेस विकास मंदिरांच्या मंदिर या शाळेच्या न मुलांनी इथे त्यांच्या बनवलेल्या वस्तू ठेवलेल्या आहेत विक्रीसाठी. तसेच वनबंधूचे पण असतात की ते आदिवासी पाड्यावर काम करतात. इथून जो फंड येतो तो त्यांना कामाला येतो. सर्व नाशिककरांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती करते.
मैं माहेश्वरी महिला मंडल अध्यक्ष सौ शशिकला बिया. गत बारह वर्षों से हम ये फनफेयर का आयोजन कर रहे हैं. सत्तर स्टॉल लगते हैं और जब तीसरे दिन समर्पण होता है तो सभी स्टॉल धारक खुश होके जाते हैं और उनका कहना रहता है कि मैडम, पूरा जेव्हा जब कोई रहेगा तब हमको अवश्य बोलना, हम इंटरेस्टेड है. और मैं सब NASIK को एक ही बोलूँगी कि एक बार आके अवश्य विजिट करके जाए. ये फनफेयर बहुत देखने जैसा रहता है, अलग अलग वैरायटी रहती है, तो एक बार अवश्य भेंट करें.